अखेर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या लढ्याला यश, पाणी प्रश्न सुटणार. आवश्यक असलेला पंप कोयंबतूर वरून रवाना. आर्वीकरांना मागील काही दिवसांपासून पाणी टंचाईचा सामना करावा लागत होता. उन्हाळ्याच्या दिवसात अनियमित पाणी पुरवठ्याला कंटाळलेल्या नागरिकांनी अजित पवार गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे यांच्याकडे धाव घेत मदतीची साथ घातली. पोटफोडे यांनी सुरुवातीला महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेतली होती. त्यावेळी अधिकाऱ्यांनी समस्येवर तोडगा काढण्याचे आश्वासन दिले होते, पण पाण्याचा प्रश्न निकाली न लागल्याने दिलीप पोटफोडे यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची प्रेतयात्रा काढली होती. त्यानंतर देखील परिस्थिती जैसे थे असल्याने त्यांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या कार्यालयात जाऊन मुंडन करत मजिप्राचा दसवा मनवला होता. चार दिवसात समस्या निकाली न निघाल्यास कार्यालयात तेरावी करण्याचे अल्टिमेटम दिले होते. दिनांक सोळा मे रोजी दिलीप पोटफोडे आणि सहकाऱ्यांसह महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे आर्वी येथील उपविभागीय अभियंता गायधणे यांनी दिलेल्या लेखी आश्वासनानंतर आर्वीकरांचा पाणी प्रश्न सुटला आहे. मजिप्रा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष दिलीप पोटफोडे व सहकारी यांच्या झालेल्या बैठकीत गायधणे यांनी पोटफोडे यांची वरिष्ठांशी दूरध्वनीवरून बातचीत करून दिली. यावेळी पाणी पुरवठ्यासाठी आवश्यक क्षमतेचा पंप कोयंबतूर येथून रवाना झाल्याचे वरिष्ठांना पोटफोडे यांना सांगितले. दिलीप पोटफोडे यांच्यासह ॲडव्होकेट विशाल पुजारी, आर्वी शहर अध्यक्ष दिलीपराव बोरकर, आर्वी तालुका अध्यक्ष अशोकराव धानोरकर, ज्येष्ठ मार्गदर्शन अरुणराव जयसिंगपुरे, महिला जिल्हा उपाध्यक्ष शुभांगी कलोडे, शहर कार्याध्यक्षा दीपा वाकोडे, मोनाली लांडगे, स्वाती माकोडे, शिल्पा इखार, कामगार जिल्हा उपाध्यक्ष अशफाक शेख उपस्थित होते.